नमस्कार मी कवी विलास घारगावकर आपल्या सोब समोर एक आजच्या परिस्थितीवर भयान विदारक चित्र दर्शवणारी कविता या ठिकाणी सादर करत आहे माझ्या कवितेचं नाव आहे अरे सरकारा जग माणुसकीला आणि वाचव माणसाला अरे सरकारा अरे सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला आर सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला न कहर केला शेती पाऊस मांयंदाळ झाला न कहर केला शेती पाऊस मांदाळ झाला शेतकरी मोडून गेला तुझी मदत नाही त्याला शेतकरी मोडून गेला तुझी मदत नाही त्याला अरे सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला अरे सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला मजुराला तर वालीच नाही मजुराला तर वालीच नाही त्याच्या कष्टालाही मोलच नाही मजुराला तर वालीच नाही त्याच्या कष्टाच मोलच नाही किड्या मुंग्या परी रगडला त्याची हाय लागल रे तुला किड्या मुंग्या परी रगडला त्याची हाय लागल रे तुला अरे सरकारा जाग माणूस केला न वाचव माणसाला अरे सरकारा जाग माणूस केला न वाचव माणसाला ओरग शिकून घरी बैसला ओरग शिकून घरी बैसला काम नाही त्याच्या हाताला ओरग शिकून घरी बैसला काम नाही त्याच्या हाताला तरुणाईचा पार चढलेला रागाने लाली लाल झाला तरुणाईचा पार चढलेला रागाने लाली लाल झाला तरुणाईचा पार चढलेला रागाने लाली लाल झाला अरे सरकारा जग माणूस किलान वाचव माणसाला अरे सरकारा जग माणूस किलान वाचव माणसाला जाती धर्मत भेदभाव केला जाती धर्मत भेदभाव केला इन दिन लेखी माणसाला जाती धर्मत भेदभाव केला इन दिन लेखी माणसाला न्याय तुझा विसंगत झाला नुसता कामाचा बोल न्याय तुझा विसंगत झाला नुसता कामाचा बोल बाला हर सर करा जग माणूस केला न वाचव माणसाला हर सर करा जग माणूस किलान वाचव माणसाला बोल तुझे पोपटावानी चाल तुझी कासवा वाणी बोल तुझे पोपटावानी चाल तुझी कासवा वाणी सारी जनता हातबल झाली तरी तुला जाग ना आली सारी जनता हातबल झाली तरी तुला जाग ना आली अरे सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला अरे सरकारा जाग माणूस किलान वाचव माणसाला अरे सरकारा जाग माणूस किला न वाचव माणसाला धन्यवाद ही कविता मी कवी प्राध्यापक विलास घारगावकर लातू यांनी लिहिलेली आहे आणि आजच्या परिस्थितीवर सरकारने काहीतरी तोडगा काढावा उपाय काढावा आणि या सर्व जनतेला समृद्धीच्या मार्गानं घेऊन जावं आणि समाजामध्ये भाईचारा गुण्यागोविंदानं नोंदावा म्हणून ही कविता या ठिकाणी सादर केलेली आहे आपल्याला कविता कशी वाटली याचा अभिप्राय आपण माझा नंबर सत्याऐंशी त्र्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा सत्याऐंशी त्र्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा या नंबरवरती आपल्या प्रतिक्रिया आपण अवश्य पाठवाव्या हो अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो धन्यवाद